सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 2 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज माहेरावरून परत आल्यानंतर त्या छोट्याशा खोलीतच अजय आणि मनीषाचं अंथरूण टाकलं आणि मनीषा पुन्हा कपडे काढून त्याच्या अंगावर आली आणि इतक्यात अजयला त्याच्या आईच्या विव्हळण्याचा आवाज आला आणि अजय मनीषाला सोडून बाहेर गेला. मनीषाला आता खूप राग आला आणि ती सासूला मनातच काही बाही बोलत शिव्या घालायला लागली. म्हातारीला पण आत्ताच ओरडायचं होतं. कशानं हिची कंबर दुखायला लागली कुणास ठाऊक. हिची कंबर दाबायला हिचा नवरा नाही का तिच्याजवळ? माझा नवरा कशाला लागतो हिला? का माझ्याच नवऱ्याकडून हिला कंबर दाबून घ्यायची आहे वाटतं, असं वगैरे वगैरे पातळी सोडून ती विचार करत होती. आणि अजय मात्र पुन्हा रूममध्ये आला आणि त्यानं त्याच्या पांघरुणाची वळकटी केली आणि घेऊन निघाला. आणि मनीषा म्हणाली, आता कुठे निघाला तुम्ही? थांबा ना, झोपा इथं. अजय म्हणाला, आईची कंबर खूप दुखते. मनीषा म्हणाली, बरं आत्ताच दुखायला लागली कंबर तुमच्या आईची, आणि दुखायला लागली तरी बाहेर इतकी माणसं आहेत, तुमचा छोटा भाऊ आहे, बहीण आहे आणि मामासुद्धा आहेत, मग त्यापैकी कोणाला जमत नाही का त्यांना बघायला? तुम्हीच कशाला बघायला पाहिजे? ते काही नाही, तुम्ही अजिबात जायचं नाही बाहेर, तुमचा वेळ मला हवा आहे. अजय म्हणाला, मनीषा तुला कळतंय का तू काय बोलतेस? आई आहे ती माझी. मनीषा म्हणाली, मग काय तुमच्या एकट्याचीच आई आहे का? तुमचा भाऊ बघा कसा झोपला आहे घोरत, इतका सगळा गोंधळ चाललाय, त्याला ऐकायला येत नाही का? पण तो मुद्दाम झोपेचं सोंग घेऊन झोपला आहे आणि तुम्ही आपलं पळत आहात सगळ्यांच्या काळजीने. अजय म्हणाला, हे बघ, तो नाटक करत नाही, त्याला ती सवय आहे. तो एकदा का पडला की लगेच ढाराढूर झोपतो आणि त्याला झोपू दे. आणि मनीषा म्हणाली, आणि तुम्हाला बरं तेवढं काळजीनं काढलेलं आहे आणि त्यांची काळजी करत बसलाय तुम्हीच. आता हे सगळं त्याची आई ऐकत होती आणि ती म्हणाली, अजय राहू दे, तू झोप, माझी काळजी नको करू. अजय म्हणाला, काळजी करू नको म्हणजे? का काळजी करू नको? मी नाही तुझी काळजी करणार तर कोण करणार? आता ही मूर्ख मुलगी जर स्वतःसुद्धा नवऱ्यासोबत उठली असती आणि सासूला म्हणाली असती की आत्या तुम्हाला काय होतंय, मी चेपून देऊ का, तर अजयला किती छान वाटलं असतं. कुठल्याही कुटुंबवत्सल नवऱ्याला बायकोकडून हीच अपेक्षा असते ना की बायकोनं आपल्या आईबाबांची काळजी घ्यावी.
तसंच अजयची सुद्धा होती. आणि संसार सुरू झाल्यापासून पहिल्या दिवशीच मनीषानं तिचे रंग दाखवायला सुरुवात केले. मग मनीषा म्हणाली, तुम्ही इथे झोपणार आहे की नाही ते सांगा. अजय म्हणाला, तुला झोप येत असेल तर तू झोप. आई म्हणाली, अजय तुमची पहिली रात्र आहे, तुम्ही झोपा. अजय म्हणाला, नाही आई, काही पहिली रात्र नाही, बरंच काय काय झालेलं आहे आणि आता मला वाटतं तुला माझी गरज आहे. असं म्हणून अजय आईजवळ जाऊन झोपला, तिच्या कमरेखाली वळकटी देऊन. मनीषाला प्रचंड राग आला आणि ती तशीच धुमसत झोपली आणि दार लावून झोपली. आता पहाटे पहाटे त्याच्या आईला जाग आली. खेडेगावाचा दिवस लवकर सुरू होतो. पहाटे पहाटे 5 वाजता. तिला चुलीवर आंघोळीसाठी पाणी तापायला ठेवायचं होतं, पण मनीषा दार उघडत नव्हती. तिला तर 8-9 वाजता उठायची सवय होती आणि तिला माहेरी कोणी डिस्टर्ब करायला सुद्धा यायचं नाही. पण इथे तर घरचे 5-5:30लाच उठून बसायचे आणि तिचं दार वाजवायची. सासूला भीती वाटली, नंदला सुद्धा भीती वाटली. सासू म्हणाली, अजय मनीषाला उठवतोस का? तिला म्हणावं दार उघड फक्त आणि थोडीशी सरकून झोपली तरी चालेल. मग अजय म्हणाला, मनीषा दार उघड आणि चूल पेटवून पाणी तापायला ठेव. खरं तर हे सगळं मनीषानं न सांगता सुनेचं कर्तव्य म्हणून करायला हवं होतं. तिच्या जागी दुसरी एखादी असती तर तिला रात्रभर झोप नसती आली. कोणतं काम करू, कसं करू असा विचार करून ती भांबावली असती. सासरच्या लोकांची मनं जिंकण्यासाठी धडपडली असती. पण हिला मात्र सासरच्या माणसांची मनं जिंकण्याची गरजच वाटत नव्हती. कारण 1 लाख रुपये हुंडा देऊन मीच सगळ्यांना जिंकून घेतलं असा ॲटिट्यूड होता तिचा. मग आता ती कशीतरी पेंगत उठली, पण काहीच काम न करता तशीच हातावर हात ठेवून बसली पाहुणीसारखं. अजय आणि विजयने बाहेरच्या अंथरूण पांघरुणाच्या वळकट्या केल्या. सासरा शेण काढायला गेला. नंदनं अंगण झाडून घेतलं, घर झाडून घेतलं आणि ती महाराणीसारखी बसली होती. आणि तिला वाटायचं की हे सगळे आपल्या हाताखालचे नोकर आहेत, जसे माहेरी नोकर होते तसे. अजय म्हणाला, उठ मनीषा, आता चुलीपुढे हो. आईची कंबर दुखत आहे, तिला चुलीपुढे बसायला त्रास होतोय. मनीषा म्हणाली, मग तुमच्या बहिणीला सांगा, ती आहे की इथं. मला चुलीपुढं करायला जमत नाही आणि मला चूल पेटवायला सुद्धा येत नाही. आई म्हणाली, अगं ती माहेरवाशीण आहे आणि शिवाय गरोदरसुद्धा आहे, तिला नाही बसता येत चुलीपुढं. मनीषा म्हणाली, मग तुम्हीच करा, मी नाही करणार, मला जमणार नाही. आणि माहेरवाशीण फक्त 2-3 दिवसाची असते. यांना इथं इतके दिवस राहायचं आहे तर यांनी पण काम केलं पाहिजे. मनीषा आता दुनिया झुकती है बस झुकाने वाला चाहिए अशा न्यायानं सासरच्यांना बोलून दाबण्याचा प्रयत्न करत होती. आता अजयचा नाईलाज झाला आणि तो म्हणाला, ठीक आहे, मग तू कपडे धुवून घे, पण त्याआधी आंघोळ कर. आणि मनीषा त्याला म्हणाली, मला गरम पाणी काढून द्या, मला काढता येत नाही.
आणि बादली बाथरूममध्ये सुद्धा नेऊन द्या. अजय म्हणाला, हे काम तू तुझं कर, आता तुला तेवढं पण करता येत नाही का? मग आता खेडेगावामध्ये कसं असतं तर पातेल्यातून गरम पाणी काढून घ्यायचं आणि पुन्हा थंड पाणी त्यात ओतायचं, म्हणजे एकाची आंघोळ होईपर्यंत ते दुसरं पाणी गरम होतं आणि मग दुसरा घेतो आंघोळीला आणि सगळ्यांची आंघोळ होईपर्यंत हे असंच करत राहायचं. पण हिनं मात्र नुसतं गरम पाणी काढून घेतलं, थंड पाणी त्यात ओतलंच नाही. मग तिच्या सासऱ्यानं तिला काहीच न बोलता थंड पाणी ओतलं. मग मनीषानं कसं तरी पाणी घेतलं आणि गेली आंघोळ करायला. आणि कपडे धुताना मात्र तिने फक्त स्वतःचे आणि अजयचे कपडे धुतले आणि म्हणाली, मी फक्त माझ्या नवऱ्याची आणि माझी कपडे धुणार, बाकीचे कपडे धुवायची माझी काय गरज आहे. आणि हे ऐकून सगळे हैराण झाले आणि चाटच पडले. ही असली कसली सून होती काय माहीत. अजय म्हणाला, तू असं का केलंस, मग सासू सासरे कोणाचे आहेत? आणि मनीषा नाटक करत म्हणाली, मला ते नऊवारी लुगडं आणि ते धोतर धुवायला जमणार नाही, माझे हात दुखतात आपल्या आणि धीराची अंडरवेअर मी कशी धुणार, मला लाज वाटते. मग आता नंदनं जास्त वाद न वाढू देता गुपचूप सगळ्यांचे कपडे धुतले. अजय चिडला, पण आईने आणि नंदनं त्याला शांत केलं आणि म्हणाल्या, आमचं आम्ही करतो, तू नको बोलू तिला, शांत राहा. ती येण्याआधी आपण करतच होतो ना सगळं, मग आत्ताही तसंच करू. कारण आता त्या घाबरल्या होत्या. नवीन नवीन संसार होता अजयचा आणि अजयसारख्या गुणी मुलाचा संसार सुरळीत व्हावा असं वाटायचं आईला, म्हणून हिचे सगळे नखरे ते सोसायचे. मग सगळेजण भाकरी कालवण खाऊन जिकडे तिकडे शेतात गेले आणि मनीषानं स्टोव पेटवला आणि शिरा केला, ते पण फक्त दोघांसाठी. आणि इतक्यात तिथं तिचा सासरा आणि अजयच्या मामाचा मुलगा आला जेवण करायला. तर मनीषानं लगेच शिरा लपवून ठेवला. मग अजयसुद्धा आला आणि म्हणाला, मला पण जेवायला वाढ. मनीषा त्याला म्हणाली, तुम्ही नंतर जेवण करा माझ्यासोबत. मग सासरा आणि मामाचा मुलगा सुरेश जेवण करून निघून गेले. अजयला वाटलं आता तो अमरावतीला जाणार, मग तिची इच्छा असेल नवऱ्यासोबत जेवायची, म्हणून तो मागे थांबला. पण नंतर त्यानं पाहिलं की तिनं शिरा केला होता. मग अजय तिला म्हणाला, मघाशी अण्णा आणि सुरेशला तू शिरा का नाही दिला? तर मनीषा म्हणाली, मी फक्त आपल्या दोघांसाठी केला. अजय म्हणाला, मग सगळ्यांसाठीच का नाही केला? मनीषा म्हणाली, नंतर मी सगळ्यांसाठी करते, पण आता तुम्ही खा. आणि शिरा खाताना ती अजयला म्हणाली, आपण महाबळेश्वरला कधी जायचं? अजय म्हणाला, कशाला जायचं महाबळेश्वरला? ती म्हणाली, हनीमूनसाठी. अजय म्हणाला, हे कोणी ठरवलं? मनीषा म्हणाली, कोणी म्हणजे मी ठरवलं. अजय म्हणाला, मला वेळ नाही आणि पैसेसुद्धा नाहीत. आणि मनीषा म्हणाली, मग माझ्या पप्पांनी ते लाख रुपये दिले त्याचं काय केलं तुमच्या घरच्यांनी? अजय म्हणाला, लग्नासाठी थोडे खर्च झाले, 50,000 रुपये मी आणि विजय 2 दिवसांनी जाऊन भरून येणार आहे माझ्या नोकरीसाठी.
ती म्हणाली, एक तर तुम्ही लग्नात फोटोसुद्धा काढले नाहीत आपले, लग्नाची एक तरी आठवण आहे का आपल्याजवळ? आणि तुमच्या घरच्यांकडे तुमचं लग्न करण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते का? इतकी भीक लागली आहे का त्यांना की हुंड्याच्या पैशातून लग्न करून दिलं? अजय आता थोडा चिडला आणि म्हणाला, पैसे दिले की दिले, मग त्याचं आम्ही काय केलं हे तू विचारायचं नाही. ती म्हणाली, बरं, पण आता तुम्ही अमरावतीला काम करताना त्याचे काही पैसे असतील ना, आपण कधी आपली हौस करायची? चला की हनीमूनला, माझ्या मावशीची मुलगी तिकडं गेली होती म्हणून आपण पण जायचं. तो म्हणाला, हे बघ, सध्या आपली परिस्थिती चांगली नाही, पैशांचं टेन्शन आहे, कविताचं बाळंतपणसुद्धा जवळ आलं आहे, त्यासाठी पैसे राखून ठेवावे लागतील. ती म्हणाली, तुम्हाला बहिणीची काळजी आहे आणि बायकोची नाही का? नंदेच्या बाळंतपणाचं त्यांचे आईवडील बघतील, तुम्ही बायकोचं बघा. आणि नंदेचा अरे तुरे असा उल्लेख करत म्हणाली, तिच्या नवऱ्याला सांगा तिला येऊन घेऊन जायला आणि बाळंतपणासाठी 9 महिने झाल्यावर ये म्हणावं. आताच कशी येऊन बसली इतक्या लवकर? आणि तो तुमच्या मामाचा मुलगा किती दिवस तिथं थांबणार आहे? आणि हे ऐकून अजय फार चकित झाला. हिला तर खरंच कोणाचं काहीच देणं घेणं नव्हतं, खूपच उलट्या काळजाची होती ती, असं अजयला वाटलं. मग अजय म्हणाला, तो इथे शाळेसाठी राहिलेला आहे आणि 10वीपर्यंत इथेच राहणार आहे. मनीषा म्हणाली, त्याला त्याचं घर नाही का? त्याला आईवडील आहेत ना, त्याला त्याच्या घरी जाऊ दे ना. इथं आपल्या घरीच किती माणसं आहेत, तीच कुठेतरी सोडावीत असं वाटतंय किंवा इथून पळून जावं असं वाटतं, आणि वरून लोकांची मुलं कशाला सांभाळायची? आणि अजय म्हणाला, अगं असं का म्हणतेस, तो नातेवाईक आहे आपला. ती म्हणाली, आपला म्हणजे कोणाचा? तुमच्या आईच्या भावाचा मुलगा आहे ना तो, किती लांबचा आहे, माझा आणि त्याचा काय संबंध? आता तिचंही एका प्रकारे बरोबरच होतं म्हणा. आता हिला सख्खी नणंद, दीर, सख्खा सासरा, सख्खी सासू खपत नव्हती, तर सासूच्या भावाचा मुलगा कसा खपेल? इतक्यात तिथं तिची सासू आली आणि म्हणाली, अगं तुझ्या नवऱ्याला सुरेशच्या आईवडिलांनी आणि त्याच्या आजीनं म्हणजे माझ्या आईनं लहानपणापासून सांभाळला 10वीपर्यंत. तेव्हा आम्ही ऊस तोडणीला पळायचो. अजयच्या शिक्षणाची आबाळ होऊ नये म्हणून त्याला एका जागी कुठेतरी ठेवायचा होता आणि 10वीपर्यंत त्याला मामाच्या गावी ठेवला, म्हणून त्याचं इतकं शिक्षण झालं, समजलं का? मग आता आपण त्यांचं मूल सांभाळलं म्हणून काय बिघडलं? तर मनीषा म्हणाली, मग तुमचं तुम्ही बघायचं होतं ना, तुम्हाला कोणी सांगितलं माझ्या नवऱ्याला मामाच्या गावाला ठेवायला? आणि हे ऐकून अजयचं डोकं सरकलं आणि ही बाई खूपच विचित्र आहे असं त्याला वाटलं. कोणाच्या उपकाराची हिला कसलीच जाण नाही आणि देणं घेणंही नाही. आणि अजय म्हणाला, तो तुझा प्रश्न नाही, तू शांत बस. तुला भाकरी करून घालायची आहे का त्याला? नाही ना?
माझी आई घालते, तिचं ती बघेल, तू मध्ये मध्ये बोलू नकोस. आणि मनीषा म्हणाली, मला काय करायचंय, घाला तुमचं तुम्ही. आणि खरंच ती सुरेशला खूप त्रास द्यायची. त्याच्याकडे नेहमी डोळे वटारून पाहायची, त्याच्या हातातून वस्तू हिसकावून घ्यायची, त्याला खूप कामं सांगायची आणि सारखे टोमणे मारायची. दुसऱ्याच्या घरी तोंड बुडवायला आला असं म्हणायची. सासू घरी नसेल तर टोपल्याकडे सुद्धा त्याला फिरकू द्यायची नाही. आणि छोटासा सुरेश शांत बसून भिंतीला पकडून ऐकायचा. मग आता संध्याकाळ झाली, सासू सासरे शेतातून आले. अजय पाठीमागून येणार होता आणि तिनं चहा ठेवला. आधी कमी दुधाचा चहा ठेवला सासू सासऱ्यांसाठी. त्यांना कसं तरी ते चहाचं फळकवणी असलेलं गोड पाणी पाजलं आणि मग गरगरीत असा फक्त दुधाचा चहा चुलीवर चढवला. तिला फक्त दुधाचा चहा लागायचा, थेंबभर पाणीसुद्धा चालत नव्हतं. मग अजय येईपर्यंत तो चहा छान आटला होता आणि आता दोघेच तो चहा प्यायचं असं तिच्या मनात होतं. आणि इतक्यात तिची सासू म्हणाली, मनीषा अगं सुरेशला चहा दे, तो चहा प्यायचा राहिला आहे एकटाच. मनीषानं लगेच एका ग्लासमध्ये तो चहा ओतला आणि साखरेच्या मिठाच्या बरणीच्या पाठीमागं लपवून ठेवला आणि म्हणाली, आत्या अहो चहा संपला. आता आत्या म्हणताना सुद्धा कशी म्हणायची माहीत आहे का? आत्या या दोन अक्षरी शब्दात एक एक अक्षर उच्चारताना खूप लांब लांब उच्चार करायची. सगळं सगळं नाटकी वाटायचं तिचं वागणं. आणि आता बराच वेळ झाला तरी अजय काही आलाच नाही. इतक्यात जेवणाचं टायमिंग झालं आणि तिने तिचा चहा पिऊन घेतला. अजयच्या वाटणीच्या चहा तिथेच लपवून ठेवला. जेवण झालं आणि तरी तो चहा तिथेच होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सासूनं पाहिलं तर चहाला मुंग्या लागल्या होत्या. आणि आता अजयच्या आईनं तो सगळा प्रकार अजयला दाखवला आणि अजय तर आता काय बोलू शकणार, बिचारा तो गप्प बसला. त्याला इतरांच्या चुका दाखवण्याची अजिबात सवय नव्हती आणि आपली बायको इतकी नालायक आहे याचं त्याला खूप वाईट वाटायला लागलं आणि सगळा दोष तो स्वतःलाच द्यायला लागला. आणि आईला म्हणाला, आई जाऊ दे, मरू दे, दुर्लक्ष कर. आणि आता हेच दुर्लक्ष करणं अजयला भविष्यात खूप महागात पडणार होतं आणि त्याला ते महागात पडलंसुद्धा. ते कळेलच आपल्याला कथेमधून हळूहळू. मग एका दिवशी सासरा आला, त्याच्यासोबत चुलत सासराही आला, उन्हातानाचा दमून, आणि ही झोपली होती. आणि चुलत सासरा म्हणाला, मनीषाबाई पाणी दे ग. आणि ती पुटपुटली, बरा आला कुठून उन्हातानाचा दमून मला पाणी मागायला, तिकडे वड्याला जाऊन पाणी पी, असं म्हणाली आणि झोपेचं सोंग घेऊन पडली. तर अशी ही खूप विचित्र आणि नालायक अशी श्रीमंताघरची सून होती. मग आता विजयसुद्धा BSc झाला होता. तो कोकणामध्ये एका केमिकल कंपनीत काम करत होता. पण 6 महिने झाले आणि तो आजारी पडू लागला. पैसा भरपूर मिळत होता पण वातावरण सूट होत नव्हतं.
तिथून पुन्हा त्याला BEdला ॲडमिशन घ्यायचं असं त्यांनी ठरवलं. पण पैशाची जुळणी होत नव्हती. कसे बसे पैसे जमवले आणि विजयला BEdचं ॲडमिशन घेतलं. ते सुद्धा अगदी शेवटच्या दिवशी. एका वर्षाचं BEd होतं आणि त्याचवेळी इकडे अजयला सुद्धा सरकारी नोकरी काही दिवसांनी लागणार होती. आता विजय पार्ट टाईम जॉब करायचा आणि स्वतःचा खर्च भागवायचा. कधी कधी अजयसुद्धा स्वतःचा खर्च वाचवून 300 रुपये 500 रुपये अशी विजयला मनी ऑर्डर करायचा. जमेल तसे पैसे घरीसुद्धा द्यायचा. दोघेही भाऊ आई वडिलांना अजिबात त्रास देत नव्हते. आणि मनीषाला मात्र हे आवडत नव्हतं. तिला वाटायचं की माझ्याच नवऱ्याला सगळ्यांचं बघावं लागतं, म्हणून आता अजयला घरच्यांपासून तोडायचा असा तिनं विचार केला. आणि ती तिच्या मम्मीनं जे केलं तिच्या चुलत्यांबाबतीत तेच करत अजयचे कान भरून म्हणाली, छोटे भाऊजी नोकरीला जर लागले तर तुम्हाला देतील का पैसे? मग तुम्ही कशाला त्यांचं बघता? उलट ते जितकं नाही शिकणार तितकंच बरं आहे. आणि ते काहीच करत नाहीत, काहीच कमवत नाहीत, तर आपण कशाला एकत्र राहायचं? आपण वेगळं राहूया. आणि लग्नानंतर 15च दिवसात तिची ही वेगळी राहण्याची भाषा होती. अजय म्हणाला, मूर्ख आहेस का? अगं त्याचं लग्न तरी झालंय का अजून त्याला वेगळं टाकायला? आणि कोणापासून वेगळं राहणार आहेस तू? सासू सासऱ्यांपासून? ते शक्य नाही. मग आता ती अजयला सतत सासूच्या चहाड्या सांगायला लागली. पण अजयला अजिबात तिच्यावर विश्वास बसत नव्हता, कारण त्याला त्याच्या आईवडिलांचा स्वभाव माहीत होता. तो तिच्याही चुकांकडे दुर्लक्ष करायचा आणि तिच्या लावलेल्या चहाड्यांकडे सुद्धा दुर्लक्ष करायचा. पण आतल्या आत अजयला मनात सगळं साठवून खूप त्रास व्हायचा आणि तो हे कोणालाच सांगू सुद्धा शकत नव्हता. मग आता अजय दुसऱ्या दिवशी पुन्हा अमरावतीला गेला आणि मनीषा मात्र काहीच काम न करता नुसती झोपून राहायची. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत सासू आणि नणंद काम करायच्या, पण ही मला येत नाही असं म्हणायची आणि निवांत पाहुणीसारखी बसायची. आणि तिला लाजसुद्धा वाटत नव्हती की आपण कसं बसावं. आणि जेवण तयार झालं की मात्र हातभर जीभ बाहेर काढून तोंड वासत खायला यायची. नंदेचा नवरा बाहेर देशात कामाला होता. 2 वर्षासाठी गेला होता तो. रोजगाराचंच काम करत होता तो, पण दुबईला असायचा. नंदेची सासू सावत्र होती. सासू सासरे तिची काळजी घेत नव्हते म्हणून ती माहेरी आलेली होती, गरोदर आहे म्हणून. आणि मनीषाला नंदचा राग यायला लागला. ती तिला कायम तुच्छ लेखायला लागली. मग मनीषाचं आणि विजयचं मात्र चांगलं पटायचं, कारण ती विजयला गोड बोलायची. मग आता मनीषा विजयला म्हणायची, भाऊजी मला काम जमत नाही, मी कसं करू सांगा.
कारण विजयसुद्धा सुशिक्षित होता. दिसायला अजयपेक्षा थोडा स्मार्ट होता. जबाबदारीची त्याला जाणीव होती, पण अजयने अजून त्याच्यावर कोणतीच जबाबदारी टाकली नव्हती, लहान आहे म्हणून. आणि त्यामुळे थोडी कॉलेज लाईफ वगैरे मस्त एन्जॉय करायचा. थोडासा स्टायलिश राहायचा. खाण्यात पिण्यात कपड्यांच्या चॉईसमध्ये त्याला कंजूशी चालत नव्हती अजयसारखी. पण तो त्याची हौस थोडक्यात भागवायचा, पण तडजोड करत नव्हता. त्याला कुठल्याच बाबतीत समझोता आवडत नव्हता आणि तडजोड अजयसारखी आवडत नव्हती. एक घाव आणि 100 तुकडं असा त्याचा स्वभाव. मग तो स्टायलिश राहायचा, पण त्याचा भार मात्र घरच्यांवर पडू देत नव्हता. तो सुद्धा होतकरू होता. पार्ट टाईम काम करून पैसे कमवायचा आणि बोलायला वगैरे एकदम टिपटॉप आणि राजकारणाची तर भयंकर आवड असणारा होता. कॉलेज लाईफपासूनच कॉलेजमधलं राजकारण गाजवायचा आणि गावचं राजकारणसुद्धा गाजवायचा. आणि रागीट होता, पण तितकाच मस्तीखोर, हजरजबाबी आणि सडेतोड आणि एकदम डॅशिंग, धडाकेबाज. आणि अख्खी वस्ती, अख्खं घर विजयला घाबरायचं. आणि आता ती सुद्धा विजयला थोडी टरकून असायची, कारण तो बोलायला लागला की कोणाचाच मुलाहिजा ठेवत नव्हता. मग हिचा तरी काय ठेवणार होता? त्यामुळे तिने आधीच शहाणी होऊन गप्प बसली. मग मनीषा म्हणायची, भाऊजी आत्या असं करतात, मामा तसे करतात, हे कर्जासाठी लोक दारात येतात, हे योग्य आहे का सांगा? इतकं कर्ज काढायची काय गरज आहे? आता विजयला सुद्धा ते पटत नव्हतं. त्यामुळे त्याचं आणि मनीषाचं या विषयावर एकमत व्हायला लागलं. आणि मनीषा सासूच्या चाहड्या आता अजयला न करता विजयला करायला लागली. कारण अजय ऐकून घेत नव्हता आणि विजय ऐकून घेत होता म्हणून. आणि विजयसुद्धा आधीचाच इतरांच्या चुका पकडण्यात पटायत होता. ही काहीच काम करत नव्हती, त्यामुळे हिच्याकडून चुका होत नव्हत्या. आणि आई चुकली, बाप चुकला की विजय मनीषा देखत त्यांना खूप खूप झापायचा आणि मनीषाला खूप छान वाटायचं. मनीषा चुलीपुढं जळण घेत नसायची आणि सासू काही म्हणाली की विजय म्हणायचा, आई अगं त्यांना नाही जमत तर कशाला तू त्यांना कामं सांगते? साधी भाजी पातळ करायची की कोरडी यावरून सुद्धा सासू सुनामध्ये वाद व्हायचा आणि विजय नेहमी वहिनीची बाजू घ्यायचा. मग प्रत्येकच गोष्ट मनीषा बरोबर विजयला उलटी सांगायची आणि दोघांचे विचार जुळत आहेत असं त्यांना वाटलं. मग इथे अजय नसला की मनीषा तिच्या माहेरी जायची, तेही विजयला घेऊन जायची. भाऊजी माहेरी कार्यक्रम आहे, मला सोडायला चला, भाऊजी मला घेऊन या परत, असं म्हणायची. मग तिथं गेल्यावर ती त्याची खूप टेच करायची.
वेगवेगळे पदार्थ करून घालायची. तिच्या माहेरच्याला त्याला नवीन कपडे घ्यायला सांगायची. भाऊजी तुम्ही खूप शिका, तुम्ही नोकरीला लागा असं म्हणायची. अजय खूप गंभीर असायचा. त्याच्यावर जबाबदारीचं ओझं असायचं आणि फार कमी बोलायचा. चेष्टा मस्करी, रोमॅन्टिक बोलणं असलं त्याला जमायचं नाही. आणि विजय बरोबर त्याच्या विरुद्ध स्वभावाचा होता आणि मनीषाला त्याचा स्वभाव आवडायचा. आणि तिथेच विजयला गीता दिसायची आणि तो तिच्याकडे बघतोय असं मनीषाला जाणवायला लागलं. आणि ती म्हणाली, भाऊजी ती खूप लपडेबाज मुलगी आहे बरं का, तिच्याकडे बघू नका, तुमच्यावर सुद्धा जाळं टाकेल. अहो म्हणूनच तिचं लग्न जमत नाही कुठं, खूपच खालच्या पातळीची आहे ती, असं मनीषा म्हणायची. आणि ती विजयला इतकी लाडीगोडी लावायची, कारण तिच्या मावशीची एक मुलगी होती लग्नाची आणि ती विजयला द्यायची अशी तिच्या घरच्यांच्या डोक्यात होतं. मग आता कधी कधी अजयला सुद्धा ती तिकडेच बोलवून घ्यायची आणि तिघेसुद्धा पिक्चरला जायचे. विजय एकटा बाजूला बसलेला असायचा आणि हे दोघे नवरा बायको हातात हात घालून रोमॅन्स करत पिक्चर बघायचे. मग पुन्हा तिघेसुद्धा घरी परत यायचे. मग असेच काही दिवस गेले. पावसाळा सुरू झाला आणि अजय खूप दिवसांनी घरी आला आणि आता सगळे एकाच घरात झोपायला लागले. विजय तर तिथे नव्हताच. तो B.Ed कॉलेजला होता. अजयला आणि मनीषाला एकमेकांशी मिलन करण्याची खूप गरज होती. मग मध्येच एक लाकूड टाकलं आणि त्याच्यावर साड्यांचा पडदा टाकला. एका बाजूला सासरा, सासू, नणंद आणि सुरेश झोपले आणि दुसऱ्या बाजूला मनीषा आणि अजय झोपले. आता इलाज नव्हता. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता आणि सगळ्यांना तिथं झोपणं गरजेचंच होतं. आणि मनीषा अजयला झोपू देत नव्हती. ती सतत त्याच्यासोबत चाळे करत होती. त्याचा हात पकडून तिच्या अवयवांना लावत होती. अजयला मात्र लाज वाटत होती. आई बाप इथे असताना हे सगळं कसं करायचं? पण आता शेवटी त्याचा नाईलाज झाला, कारण ती त्याला बुक्क्या घालत होती. मग त्या अंधारात त्यानं हळूच तिची साडी वर केली आणि तिच्यावर येऊन तिच्यात प्रवेश केला आणि तिने दोन्ही हातांनी तिचं तोंड दाबून धरलं. बाहेर पावसाचा जोरदार वर्षाव होत होता आणि आतमध्ये तो तिच्यावर नाईलाजाने प्रेमाचा वर्षाव करत होता. पण आताही तिला विवस्त्र होता आलं नाही म्हणून आणि सगळेच घरातले घरात येऊन झोपले म्हणून तिला घरच्यांचा राग आला.